नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. तर आजचा ट्रेक हा गोरखगड या किल्ल्यावरती असणार आहे. हा किल्ला ठाणे या जिल्ह्यात येतो आणि आजपर्यंत आम्ही केलेल्या किल्ल्यामध्ये सर्वात अवघड हा किल्ला आहे. तर चला तर मग बघूया काय धम्माल आली ट्रेकला आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या प्रवासात.
नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहन. तर आज आम्ही गोरखगडावर चाललेलो आहे. हा किल्ला ठाणे जिल्ह्यात येतो आणि शहापूर तालुक्यामध्ये येतो. आता आम्ही इथे तळेगावमध्ये आहे. ही सर्व मित्रमंडळी. आता इथून आम्ही इगतपुरी तसेच पुढे जाणार आहे. तर आता इथून किती वाजले रे आता? तर आता साडेदहा वाजले. तर इथून निघतो आता.
तर हा आपला पहिला नाईट कॅम्पिंगचा ब्लॉग असणार आहे. याआधी आपण वन डे ट्रिप केलेले ब्लॉग होते सर्व. तर नाईट कॅम्पिंगला जायचं म्हणजे पूर्ण तयारीने जावं लागतं. आता तिथे राहण्यासाठी आम्ही तीन टेंट घेतलेले आहे. प्रत्येक टेंटमध्ये तीन तीन असे नऊ जण आहोत आम्ही. आणि खाण्यासाठी तिथे आम्ही वरती राईस बनवणार आहे. तर ते सर्व साहित्य आम्हाला वरती घेऊन जायचं आहे. परत सकाळी मॅगी, चहा हे सर्व साहित्य आम्ही बॅगमध्ये घेऊन वरती जाणार आहे. म्हणजे प्रत्येक जणाकडं दहा ते बारा किलो साहित्य असणार आहे. आणि वरती खूप थंडी असणार आहे, त्यासाठी आम्ही थंडीचे कपडे घेतलेले आहे, ब्लँकेट्स, जॅकेट्स हे सर्व घेऊन आता वरती जायचं आहे आम्हाला. बॅग खूपच जड होणार आहे, तर बघूया. तर आता पोहोचलेलो आहे इथं देहरी या गावात. तो बघा समोर दिसतोय तो किल्ला, तिथे वरती जायचं आहे. तर आता हे साहित्य वेगवेगळं करतोय, प्रत्येकाच्या बॅगेत थोडं थोडं.
आता हे दिलंय माझ्याकडं, हे सूरजकडं. बघून घ्या तुम्ही किती माल दिलेला आहे हा. हे बघा हे सर्व बॅगी. आणि हा खातो इथे गाजर. हम्म, हा बघा किती घाम बघा किती आलेला आहे याला.
हा आधीच चढून आलेला आहे वर.
हा चढून परत आलेला आहे का? हे कांदे काढून टाकले बघा. हा जिमला जातो फक्त नावाला. हं, एवढे कांदे त्याला जड झाले.
अरे पण मी काय ऑलरेडी माझं शोल्डर.
हम्म.
तर झालेलं आहे आता इथं साहित्य भरून. या बॅगा बघू शकता तुम्ही किती भरलेल्या आहे. आता भूषण गावात गाडी लावायला चाललेलं आहे.
तर आता इथे देहरी गावात आम्ही गाड्या लावून पायी पायी आलेलो इकडे.
तर इथे आलेलो आहे आता प्रवेशद्वारापाशी. तिथून आता ट्रेक सुरू करतोय. किती वाजलेले आहे आता?
साडेचार.
साडेचारला आता ट्रेक सुरू करणार आहे.
तर इथे वीस ते पंचवीस पायऱ्या चालून आल्यानंतर गोरक्षनाथांचं मंदिर आहे. तर आता चाललेलो आहे मंदिरात दर्शन घ्यायला. हे बघा माकडं बघा किती इथे. तिथं समाधी वाटतं. तर आता दर्शन घेऊन पुढचा प्रवास सुरू करतोय.
आता आम्ही आयला किल्ल्यावर पाणी राहते का गडावर पाणी राहते तेच मला अजून समजा.
हम्म. पाणी असेल पण पिण्यायोग्य पाणी नसेल ते, असं असेल ते.
हम्म असं प्रॉब्लेम झालेलं आहे.
हम्म.
बॉईल करून पिल्यानंतर सगळं पाणी पिण्यायोग्यच असतं ना.
हा
हा थोडं गरम करून पिऊ आबा, आपल्या राईस भातासाठी वापरून ते पाणी.
हम्म. हा वापरू शकतो आता, तिथं गेल्यावरती समजेल आपल्याला.
हे हे बघू शकता आपण आता
हे बघा आता मेन खरी चढाई चालू झालेली.
ही आता एवढी खतरनाक चढाई, लोकांना वाटतं आम्ही इकडे जातो आणि मजा करतो. पाहू शकता तुम्ही काय काय लागत आहे आमच्या जीवाला माहिती आहे काय करायचं.
येतो बस सुरुवात आहे.
तळेगावच्या माणसाला वाटतंय लय मजा करते, जाते हिंडून येते फिरून येते, असं करते असं करते. हा रस्ता दाखव रे रोहन दादा, रस्ता दाखव यांना काय.
हा बघा,
इकडे दुकान राहून गप्पा मारणं एकदम योग्य आहे. तुम्ही एकदा इकडे येऊन बघा आमच्या सोबत, तुम्हाला समजेल काय परिस्थिती. तुम्ही म्हणाल का तुम्हालाच हौस आहे. पण आता कधी
मूड घालून द्यायचं सनसेटच्या आधी पोहोचू, मग उपयोग काय एवढं सकाळी आठला उठ
इथे अमोलची तब्येत थोडी बिघडलेली आहे आता. चल रे चल उठ, दमला का तू?
आम्ही आहे आम्ही आहेच.
चल.
आला तर आला नऊ साडे नऊ ला आला पार.
हम्म.
तर केलेलं आहे अमोलला रेडी, गेलाय तो पुढे. तर अमोलने इथे झोपून घेतलेलं आहे डायरेक्ट.
अमोल दमलेला आहे इथे, त्याची कॅपॅसिटी नाही आहे. चल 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 चल,
हो जाशील का वरती पोहत?
होय, वरती जमणार आहे का?
जाशील ना का थांबून घ्यायचं?
का जायचं आपण दोघं? येतोय मी सोबत, चल.
चला रे, सगळ्यांना येऊ दे.
सर्वांना सोबत चला, एकाने मागं पुढे राहू नका.
होय, आपण पाच जण सोबत जाऊ भाऊ, कोणाचा विचार ना करू.
हा
सुरेश भाऊ डाकणे पुढे गेले
हा तो पोलीस मध्ये आहे, त्यात वाला आहे
हा
आम्हाला सोडून,
चांगला दम आहे,
हम्म
पण जाऊ दे असू द्या, पण आम्ही प्रत्येकाचा विचार करतोय.
जाईल निघून.
तो पालवे इकडे आडवा पाडला होता, त्याला थोडस मोटिवेशन करून आम्ही त्याला पुढे घेऊन चाललोय. पण असं किल्लेवाला पुढं पुढे पळू राहिले, पुढं काय काही जेवण आहे का, काही पंगत आहे का, काही भंडारा आहे, असं नाही चालत. सगळ्या सोबत घेऊन वरती जा, नाही तर मग सरळ खाली जा झोपून घ्या.
बरोबर, चला.
सनसेट व्हायला थोडाच वेळ बाकी आहे आता.
तो बघा, तो समोर दिसतोय किल्ला आहे, तिथे वरती जायचंय. तुम्ही का बरं थांबले?
आम्ही आलो आता गोरखगडावर आणि
हा
जेवणाचं नियोजन शोधताय.
एक टप्पा चढलो. इडले जे लोक खाली उतरत होते त्यांना विचारलं अजून किती राहिले, तर ताई बोलल्या म्हणून अजून तुम्ही लई थोडे आले, मग लई लांब आहे म्हणे.
हम्म
पण आता याच्यात आमचे दोन तीन जणांनी थोडी ना जिद्द सोडली, पण मी त्यांच्या सोबत आहे ना, त्यांना थोडा आधार आहे, त्याच्यामुळे आता त्यांना हळूहळू वरती घेऊन जातो.
हम्म
तिथे कॅम्पिंग करायचं, खिचडी भात खाले त्यांना थोडं बरं वाटेल.
हम्म
आम्ही पाणी तर घेतलंच आहे सोबत, काय अडचण नाही.
चला आता मग
आणि हळूहळू चला आता कॅमेरामॅन
चला निघूया,
चला चला उठा.
आता पुढे फोकस लावून.
चला निघूया आपण सोबत सर्व.
अजून पायथा पण नाही आलेला आहे किल्ल्याचा.
हे बघा माकडं बघा इथे. आता इथून खालून उतरून परत वरती चढायचंय आम्हाला, तिकडे जायचंय समोर, त्यासाठी इथे खाली उतरून जावं लागेल.
आता सर्व वेगवेगळे चाललेले, सूरज आणि भूषण पुढे गेलेले. आता मी एकटाच येत आहे आणि बाकीचे सर्व मागे. हे बघा, ही वाट बघू शकता तुम्ही कशी आहे.
हे सर्व दिसतंय ते भीमाशंकर अभयारण्य आहे.
तर आलेले आहे आता मागून सर्व.
तर आता इथे सहा वाजलेले, सनसेट झालेला आहे तिकडे. आता निघालोय इथून, इथे वरती जायचंय अजून एवढं बाकी. अंधार पडायच्या आता आम्हाला वरती चढावं लागेल, नाहीतर <clears throat> तिथे पायऱ्यांवरती अंधारात काही समजणार नाही. अजून मेन पॅच लागायचा आहे. तर हा बघा इथे खूपच सुंदर असा व्ह्यू,
हा
सुंदर.
कुठे?
वरती इकडं आपल्याला जायचं इकडे. हा व्ह्यू बघू शकता तुम्ही. असं वाटतं इथेच टेंट लावून इथे झोपून घ्यावं.
हा सेम रतनगडासारखं आहे, रतनगडावर असा
हम्म हम्म
चला उठा.
चढताना दोन्ही हात मोकळे पाहिजे.
हा
हे चालणारच नाही आता.
बघा आता.
या आता खालीच
हो नाही
एक
फेकून ते.
देखतो.
माणूस फक्त जाऊ शकतो वरती, एक माणूस फक्त.
हा
जिने अवघड आहेत आणि आजूबाजूला सपोर्ट काहीच नाहीये.
हो, नाही तशी आम्हाला आहे ना,
आणि त्याच्यापेक्षा वरती तो वरचा वरचा पॅचचा अजून अवघड आहे.
आणि तो तुमचा एक मेन पहिला गेलाय ना, एक गेलाय ना, तो वरती एकदम टॉप टॉपला गेला असेल आता.
नाही तशी सवय आहे, तशी काही अडचण नाही बरीचशी.
हा तो वरती.
नाही सवय ते आमचे राहतात वर्ष दोन तीन किल्ले, पण मग आता थोडा वेळ झाला ना, तो एक जण थोडा वीक झाला, त्याच्यामुळे ते थोडी अडचण आली.
हरिहर केलात,
हो, आम्ही
हा हरे.
त्याची थोडा हार्ड आहे.
नाशिक मधलेच आहे, दिंडोरी.
हा ना, त्याच्याशी हार्ड आहे थोडा.
हा
हे बघा, तुम्ही ऐकलंच असेल आता ते दादा काय म्हटले, हरिहरपेक्षा अवघड आहे. त्यामुळे आता चांगलीच आमची
लागणार आहे.
लागणार आहे. पैसे पोटी कधीच किल्ला सर करू नये. इथे आता अमोल पालवेला खूप त्रास होत आहे. त्यांनी उपाशी पोटी, त्यांनी काहीच खाल्लेलं नाही,
आता पुढे थोडंसं जंगल लागलेलं दिसतंय.
कोणीच नाही. चला चला चला,
रस्ता पुढे रस्ता बोलायचं काम इकडं.
सिक्स फाय टू झालाय आपल्यासोबत. आपल्या इथंच बुलबुलैया झालेली.
इकडं पुन्हा अंधार पडलाय, काय समजत नाही कुठे जायचंय. हा हे बाय बाण आहे इथं. चलो दिशा दर्शक बाण.
पुढे बाणे. हा गुड.
ए मी काय म्हणतो,
हा जायचं ना? हा चला चला चला.
चला नाही तर मग ते तिकडे बाकडे तिकडे चांगले आहे.
मी तू मी पण आहे ना तेच बोलतोय का तिकडे थांबून घेतो आता, कशाला वर जात आहे तुम्ही? काय मस्त थांबेल वर.
चला रे, थांबू नका, चल.
थांब रे, अंधार पडलाय, थांब.
बघा खूपच उशीर झालेला आहे, अंधार पडत चाललाय. तुम्ही थांबू नका. लागलेला आहे पायथा गोरखगड.
सातवाहन काळातील किल्ला आहे हा.
इथून किल्ल्याची खरी चढाई सुरू होते.
ये तो सिर्फ ट्रेलर था, अभी पिक्चर शुरू हुआ है.
त्याच्यामुळे तुला म्हणलं खाऊन घे, एनर्जी येईल.
फरक पडेल.
अजून नाही बॉडी पटकन.
और बघा इकडे एक गुहा आहे,
बरोबर झालं.
तिकडे आता सकाळी जाऊ कारण खूपच टाइम झालाय.
काय तू माणसं रामशेष रामशेष लय खतरनाक चढाई, उंच बिंच जाऊ दे, हे टेंट लावू शकतो आपण एकदम.
हम्म हरिहर पेक्षा. हे बघा हा चंद्र बघा किती मस्त दिसतोय.
आली हळू सावकाश हं. थोडं रिस्क घे आता, तू आलाय वरती, घाबरू नको. ते वरती प्रॉपर ट्रीटमेंट देतो मी जेवण. जय भवानी.
जय शिवाजी.
याच्यावर कॉन्सन्ट्रेशन ठेव आणि याला हात राहू दे हं.
कॉन्सन्ट्रेशन ठेवतो याच्यावर.
आणि याच्यामध्ये तुझ्यामध्ये डिस डिस डिस्टन्स राहू दे.
डिफरन्स
म्हणलं नाही जमलं.
त्याच्यामुळे तुला म्हणलो शाळेत जातोय ना ते रिकाम्या वेळेत आहे ना, नाही नाही इंग्लिश इंग्लिश स्पीकिंगचे क्लास लावून घे, नाही ते त्या लहान पोरासोबत आहे ना एखादं लेक्चर.
कमी घे. वर्गात जाऊन डिस्टन्स डिस्टन्स.
हे इकडून कसं चढायचं?
अरे जयराम, आताशी स्टार्टिंग आहे.
काठी फेक ना आता दगड धरणं तिथे.
आता दोन्ही हात मोकळे सोडून द्या, हातात काहीच नाही.
मोकळे म्हणजे ते रिस्क आला. I am okay.
We are no, you are okay bro.
Om भटचा ओम भगनी भागोदरी ओम भटचा.
आता हा कोणता आहे?
लग गए.
काय म्हणतो तो मला?
कोण ए ओम भटचा आलो पाहिजे येडे तो आणि
काय काय बोलला तो मला?
याला हात दे, थांब तिडच थांब. अय मागे ये रे, बॅग काढ.
थांबले अमोल
चाल रे दादा.
अप
इडा ये रे शक्ती थोडा बॅग घे.
बॅग घे पहिले, याला घे, मग बॅग घे.
हा तुझा बा.
नाही आधी बॅग.
नाही नाही थांब, त्याला हात दे. उठ उठ,
थांब,
इडं धर ना तू, मी बॅग धरतो.
ते मला पुढे जाऊ दे.
त्याला धर, मागून धर.
हम्म आज एक पॅच अवघड आहे, बाकी पुढे सोपं.
तू हात दे.
हात दे त्याला.
हा हा
थांब थांब, नको हात नको ओढू त्याचा.
हा तू जाय वर, आता बॅग देतो.
मारले ते करून राहिले ते.
वरती जाय, वरती जाय, तिथं नको काही.
कधी पोहोचू आपण असं
पाच मिनिटाचं काम राहील, मोजून पाच ते दहा मिनिटं.
दिसलं ना.
चलो
मळे मळीवरच्या गोळ्या घेतल्या नाही ना रे.
डोक्याची गोळी, डोक्याची गोळी आहे आपल्याकडे, पण मी तुला देऊन झालेली आहे.
गोळ्या सूर्या कवा ते वाटत. अजून खूपच वरती जायचंय.
जर तुला काही दुखलं नंतर फक्त आता वरती तू चाल, तुला तिकडून क्लिअर करतो मी बरोबर एकदम ओके.
हम्म.
फक्त दहा मिनिटं तिकडे गेला झोपून घे आणि मग तुला जेवायला दे थोडंसं.
चला चला.
तू चाल पुढं किंवा मी पुढं चालवतो, तुम्हाला मागं चालेल, तुम्ही याला मागे स्टेला राह.
चल चल, हा
हा लागलं तर तंगडे धर, तुला काय अडचण आली तर चालेल, मी पडलं तर चालेल तो.
नाही नाही काय.
मग तू गाडी
ही सुरुवात आहे जयराम, सुरुवात आहे. अजून मेन पॅच लागेल नाही.
हा घे घे घे. त्याच्या मागे स्टील अरे मी पुढे जातो.
हम्म हम्म
हे चल अमोल, तू मांग रे.
चल चल चल, थांबू नको.
एक ते
थांबले अजून तुला चक्कर यायली. बॉडी गरम झाली ना,
किल्ल्याची ते चढाई अशी लय आड आली.
लय हार्ड आली.
नाही तो कसं सापटी असं जात.
हम्म चल,
चल, मला तर काय अडचण आहे? हं? फक्त मला सांगून धर म्हणजे मी
दोन्ही हात फक्त पॅक पकड, वरती ठेव ना ते दगडाव तू. हा
मी दबडं घेऊ दबडं की घेऊ घेऊ का?
तर नाही लांब ताकद घे.
इकडे लय अवघड आहे.
हा हा ठीक आहे, डबं दे, डबं दे माझ्याकडं,
अरे इकडून पाय रे, अय
हा
डबं दे माझ्याकडे, इथंच ठेव, डबं नको घेऊन जाऊ.
इकडून पाय रे,
और
तर पाण्याने जावं लागलं मग.
याला पा मागून हात लाव
इकडे पाणी
हा ठेव, व्यवस्थित ठेव. हा आठ.
हळू हळू. सेवन्टी डिग्री क्लाइंब आहे इथे, हे बघू शकता तुम्ही. तर आलेलो आहे पहिल्या प्रवेशद्वारापाशी. बघा
होय, बॅग घे पहिले. अरे बॅग घ्या.
हे बघा, मेन अवघड पॅच अजून लागला.
पाणी नसलं मग पाणी नसलं मग
पण पाणी नाहीच ना मग,
हा मग काय
थोडं थोडं पाणी नाहीच.
हे बघा ते गुहा आहे.
सकाळी जाऊ, काय प्रॉब्लेम नाही.
आपल्याला
हा हा
टेंट नाही बसणार इथे.
अरे थोडं राहिलंय ना,
थोडा आहे, त्याचा काय विषय नाही.
मग थोडं चला पाहू, जिथं नाही झालं मग तिथं घेऊ थांबून.
नाही वर मागं जागा नाही.
चला हाय वर
रिटर्न नाही होणार, रोड आहे ना.
रिटर्न नाही, वरती जागा राहील थोडी सापटी. चल
इथं खाचय बाबा, वरती लोट लोट वरती.
थांब रे पॉच.
बोल ना भूषण.
इथं प- दे इथं.
हॅलो. अरे या दुसऱ्या पॅकला अटकलोय. अमोल लय जाम झालाय, जाम झालाय तो, त्याला चढता जेवण राहिलं.
मग आम्ही एकमेकांना बॅग त्याच्यावाली ते पार्सल
बरं आहे, थांब.
चल
करून आलो येऊ राहिलो.
ए- ए- एक मिनिट
दुसरा पॅच केवढा आहे?
चल चल चल
दुसरा दरवाजा चढल्यावर.
चल रे.
कर ना.
हा चाललोय.
ठीक आहे, हा हा ते इकडंच. हा.
हा
हा तिकडून वरती चा- चाललोय आम्ही दोन तीन पायऱ्या चढलो.
किती लांब आहे अजून विचार कर.
हा ये ये ये. हा बोल.
तर बघा इथं काहीतरी लिहिलेलं आहे,
आम्ही आहे का पाणी?
खाचा हाय.
खातच नाही बरं. इकडे खाता आहे कुठं?
हा तिथं हाताखाली, हाताच्या, हा तिथं खाली, हा तो बघ.
हा,
अरे भाई, यायचं कसं खाली?
लाईट बरी आहे थोडी.
हा, जाऊ तर राहिलो, खाली उतरायचं कसं?
गेलो का? येऊ का? उतरून घे माझ्या
सब मोह माया आहे.
म्हणून म्हणतो खाली थांबू.
कोण पुत्र आणि माणूस.
वरती जायचंच नाही का मग?
एक टेंट घेऊ.
ए पालवे तू थांब, त्यांना जाऊ दे वर.
बॅगी घे त्यांच्याकडलं.
पालवे तू थांब, त्यांना जाऊ दे, ते हात देतील तुला.
बॅगी बॅगी घे.
पालवे मला आहे ना, हा तो पाप बॅग दे बाय.
ए बॅगी जा इकडं.
इड इड ते पाय इड जा.
बॅग आ बॅग काय?
नाही, बॅग
हा तुझा वर आता नको बॅग नको घेऊ, त्याला येऊ दे.
अबे बॅग दे.
ते येतील ते दोघांचे नाही का या पालव्याला मी आणि महिने ते बघ.
हा या आमच्या दोघांचं नाही का तुझ्या
अरे बँचो, त्याची एनर्जी संपली नाही तर तो इड एकाला बोलून देताना चला.
काय रे,
याला हनुमानासारखी पॉवर तरी पाहिलं होती माझ्या.
हा कोण येतोय खाली?
ओय, ओय, लावडे.
काय?